नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मेघाज किचनमध्ये. आज आपण एक स्पेशल पदार्थ बनवणार आहोत, तो आहे पावभाजी. पावभाजी म्हटलं की तोंडाला पाणी सुटणारच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. चला तर मग बघूयात आज आपल्याला पावभाजी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. या ठिकाणी फ्लावर घेतलेला आहे, 2 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत आणि वटाणा जो रात्रभर मी पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे. या ठिकाणी 2 बटाटे आणि 2 टोमॅटो घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, हे सगळं आपल्याला धुवून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कुकरमध्ये रात्री भिजत घातलेले वटाणे जे आहेत ते मी टाकलेले आहेत. आता यानंतर आपल्याला फ्लावर जो आहे या वातावरणामध्ये त्याच्यामध्ये आळ्या होतात छोट्या छोट्या, तर ते सगळं साफ करून आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. यानंतर एक वाटी जो आपला फ्लावर आहे तो मी इथं टाकलेला आहे. यानंतर 2 शिमला मिरची, 2 बटाटे आणि 2 टोमॅटो कट करून ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. या पद्धतीने तुम्ही सगळे भाज्या धुवून व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत आणि त्या कुकरमध्ये घालायच्या आहेत. आता यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ते पाणी. पाणी या ठिकाणी 1 ते 1.5 ग्लास मी या ठिकाणी पाणी ओतलेलं आहे. सर्व भाज्या पाण्यामध्ये बुडल्या पाहिजेत एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या सर्व भाज्यांच्या आतमध्ये मीठ गेलं की त्याची टेस्ट वेगळी येते. बघा, या ठिकाणी मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून हे 15 मिनिटांसाठी आपल्याला गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी 15 मिनिटं हे कुकरला शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला हे उघडून बघायचं आहे की सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत का नाही. तर आता या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये ही जी शिजवलेली सर्व भाजी आहे ती मी काढून घेणार आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला बटाटे जे आहेत ते बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि सर्व भाजी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघा, वाटाणा या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे अगदी मऊ असा शिजला पाहिजे, म्हणजे तो आपल्या भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. या ठिकाणी आपल्याला टोमॅटो जे शिजलेला आहे त्याची साल पण बाहेर काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालून परत एकदा बारीक करायचं आहे. हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं नाही आहे. तुम्ही त्या ज्या भांड्यात त्या भाज्या काढलेल्या आहेत त्या भांड्यातच तुम्ही एक ग्लासनी किंवा तुमच्याकडे मॅश करायचं जर असेल तर तुम्ही त्यानी सर्व भाजी बारीक करून घ्यायची आहे. आता आपल्याला फोडणीसाठी लागणारे साहित्य या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी मी एक कांदा, एक सिमला मिरची, एक टोमॅटो आणि आलं लसूण मी ठेचून घेतलेला आहे. असे 2 चमचे आपल्याला आलं लसणाची पेस्ट पाहिजे. बघा, आता या ठिकाणी मी एका कढईमध्ये 7 ते 8 चमचे तेल ओतलेलं आहे. आता आपण जी भाजी बनवणार आहोत ती 7 ते 8 माणसाला आरामात पुरते बघा, व्यवस्थित आणि पोटभर खाऊन होते. या ठिकाणी मी 7 ते 8 चमचा तेल घातलेला आहे. मैत्रिणींनो, आपली ही जी रेसिपी आहे तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो अजिबात विसरू नका. आणि ही भाजी अतिशय सुंदर लागते. हॉटेलमध्ये जशी तुम्ही भाजी खाताना त्याच्यापेक्षाही सुंदर अशी भाजी होती. तुम्ही अवश्य एकदा ट्राय करा. तर या ठिकाणी 7 ते 8 चमचे आपल्याला तेल घातल्यानंतर हे व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. गार तेलामध्ये कोणत्याच भाज्या आपल्याला किंवा कोणताच पदार्थ आपल्याला टाकायचा नाही, तर त्याची फोडणीही व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे भाजीला येणारी टेस्ट जी आहे ती वेगळी येते बघा. आता या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे आणि या ठिकाणी मी आलं लसणाची पेस्ट अगोदर टाकणार आहे आणि ही पेस्ट हलवून घेणार आहे. आणि ही लालसर होऊ लागले की लगेचच आपल्याला कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची टाकायची बघा. या ठिकाणी हळूहळू आपल्या आलं लसणाच्या पेस्टला थोडासा लालसर कलर यायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे तो कांदा. बघा या ठिकाणी मी कांदा टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला सिमला मिरची, टोमॅटो हे सगळे पदार्थ टाकून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बघा तेलामध्ये हे आधीच परतल्यानंतर व्यवस्थित भाजी एकदम चविष्ट होते बघा. आणि जो कडेला जो आलं लसूण जे आलेलं असतं ते आपल्याला मधी घ्यायचं आहे, जेणेकरून ते करपणार नाही. कडेला राहिले तर ते करपेल किंवा त्याची टेस्ट वेगळी येईल. तर ते सगळं व्यवस्थित हलवून मध्ये घ्यायचं आहे. आता या पद्धतीनं आपल्याला 3 ते 4 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अंबारीची लाल चटणी साधारणतः आपल्याला 2.5 चमचे या ठिकाणी हे लाल तिखट लागणार आहे. बघा या ठिकाणी आपल्याला ही 2.5 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते सुहाना पावभाजी मसाला वापरायचा आहे. या ठिकाणी मी 1 चमचा हा पावभाजी मसाला घेतलेला आहे. आणि यानंतर मी जे घरी बनवलेले आहे गरम मसाल्याची पावडर, धने, जिरे, लवंग, दालचिनी ह्या सर्वांचं मिश्रण करून मी जो माझा घरगुती स्पेशल मसाला असतो ना तो मसाला मी इथं वापरते. तो 1 चमचा मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. आता तिखट आणि मसाला एकदम डायरेक्ट तेलामध्ये टाकायचा नाही, तो करपून जातो, त्याच्यामुळं मी साईडला टाकलेले आहेत बघा. तुम्हीही साईडलाच टाका, मध्ये टाकू नका. आता त्यानंतर आपल्याला कलर येण्यासाठी आपण इथे 2 चमचे हळद टाकलेली आहे बघा. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
आणि हलवताना 2च मिनिटामध्ये आपल्याला भाजी ओतायची आहे. जास्त वेळ तुम्ही त्याला शिजवत राहिला तर ती चटणी करपून जाते आणि त्याचा कलर आणि टेस्ट पण वेगळी येते बघा. अशा पद्धतीने 1 ते 2 वेळेस हलवल्यानंतरच आपण जे बारीक केलेल्या भाज्या आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि असा गोल आकार हलवायचा आहे. त्याचा जास्त तुम्ही हलवाल तर वरचा कट निघून जातो. तर गोल आकार गोल आकार फिरवत फिरवत आपल्याला ही भाजी परतायची आहे, जास्त हलवायची नाही आहे. गॅस आता मोठा करायचा आहे जेणेकरून ही भाजी व्यवस्थित आणि छान उकळी आली पाहिजे. बघा या ठिकाणी या पद्धतीने तुम्ही इथं एक भाजी करून घ्या. आता ह्याच्यासाठी कलर येण्यासाठी मी इथं थोडासा आपला खाईचा रंग टाकते बघा. या ठिकाणी मी थोडासा रंग इथं टाकलेला आहे जेणेकरून भाजीला येणारा रंग जो आहे तो अतिशय सुंदर येतो बघा. फ्रूट कलर तुमच्याकडे असेल केसरी कलरचा तरी तुम्ही इथं वापरू शकता, अतिशय सुंदर कलर येतो भाजीला. या पद्धतीनं आपल्याला हळूहळू करत ही भाजी परत हलवायची आहे, परतायची आहे. आता बघा या ठिकाणी आपल्याला मीठ टाकायचं आहे, जे की आपण अगोदर तिथं 1 चमचा मीठ टाकलेलं, इथं 2.5 चमचे मीठ आपल्याला वरून टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, जो पावभाजीचा गरम मसाला होता तो मी इथं थोडासा टाकलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्यालाही 5 ते 7 मिनटं भाजी शिजवल्यानंतर ह्याच्यावर असा कट येतो आणि यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे येणारा जो कलर आणि दिसायला जी डेकोरेशन असतं ते अतिशय सुंदर दिसतं या आणि चव पण त्याची खूप सुंदर लागते बघा. अशा पद्धतीनं आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा वरून टाकायची आहे. बघा तुम्ही इथं बघू शकता भाजी किती सुंदर दिसते आणि चवीला पण अतिशय सुंदर लागते. तर याच्यामध्ये आपण आता भाजी शिजून झालेली आहे पूर्ण. आता या ठिकाणी आपल्याला 1 चमचा बटर टाकायचा आहे. अतिशय सुंदर कलर येतो आणि बटर टाकल्यामुळं काय होतं की आपली जी भाजी आहे ती सॉफ्ट होते, म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत मुलं किंवा वयस्कर लोकंसुद्धा आरामात ही भाजी खाऊ शकते, त्यांना काही त्याच्यापासून तिखट वगैरे लागत नाही बघा. या ठिकाणी दुसऱ्या साईडला मी इथं आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी तेल, त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडासा पावभाजी मसाला आणि मीठ टाकलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही पावाच्या आतल्या साईडला सुद्धा तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि वरून पण थोडंसं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाव हे तुमच्या नॉनस्टिकच्या तव्यावर भाजून घ्यायचे आहेत बघा. या ठिकाणी मी ज्या पद्धतीने भाजते त्याच पद्धतीने तुम्ही पण भाजून घ्या. मैत्रिणी, ही भाजी अतिशय सुंदर लागते, तुम्ही एक दिवशी नक्की ट्राय करा. तुम्हाला हॉटेलला जाण्याची गरजच नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस ही घरी करचाल ना तेव्हा कुणालाच विश्वास बसणार नाही की तुम्ही घरी भाजी केलेली आहे. तुमच्या पार्ट्या, मुलांचे बर्थडे पार्टी असेल, तुमचं ॲनिव्हर्सरी असेल, त्यावेळेस तुम्ही भाजी नक्की करा आणि तुमच्या घरातल्यांना सर्वांना खुश करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअरिंग करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मैत्रिणींनो.
तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, पावभाजी एकदम परफेक्ट आणि सुंदर होते बघा. याच पद्धतीनं आपल्याला पाव उलट सुलट करून भाजायचे आहेत आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कडकही करू शकता. बघा, इथं आपली सुंदर अशी भाजी रेडी झालेली आहे. आता चला बसूयात आपण खायला आणि कशी झाली ती पण नक्की सांगा. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you so much.